नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आंतरवाली खुर्दशे येथील श्री आसमान कसाळ यांच्या शेतामध्ये हुमणी अळीच्या नियंत्रणासाठी प्रकाश सापळा बसवला आहे. हुमणी अळी ही बहुभक्षी कीटक असून ती सर्वच पिकांवर आपली उपजीविका करते. हुमणी अळीची अळी अवस्था ही जमिनीच्या खाली राहून पिकांच्या मुळा खाते व त्यामुळे पीक वाळायला सुरू होते व मोठ्या प्रमाणात नुकसान होते. त्यामुळे आपण त्याचे वेळीच नियंत्रण केले पाहिजे. हुमणी अळीच्या चार अवस्था असतात, त्यामध्ये अंडी अवस्था, अळी अवस्था, कोश अवस्था व भुंगेरे अवस्था. पहिल्या तीनही अवस्था या जमिनीच्या खाली राहत असल्यामुळे आपल्याला नियंत्रण करणे खूप कठीण जाते, मोठ्या प्रमाणात खर्चही होतो. त्यामुळे भुंगेरे अवस्था जी आहे शेवटची, ती जमिनीच्या वरती मिलनासाठी भुंगेरे हे कडुलिंबाचा, बाबळीचा पाला खाण्यासाठी येतात. ज्यावेळेस पहिला पाऊस पडतो त्यावेळेस कडुलिंबाचा, बाबळीचा पाला खाऊन भुंगेरे हे झाडावरच मिलन करून जवळपासच्या शेतामध्ये अंडी घालतात. त्यामुळे आपण काय केले पाहिजे, भुंगे नष्ट करण्यासाठी आपण जर प्रकाश सापळा बसवला, त्यामध्ये चार बाय चार किंवा तीन बाय तीनचा खड्डा घेऊन त्यामध्ये प्लास्टिक पेपर व प्लास्टिक पेपर अंथरून त्यामध्ये पाणी सोडले व पाण्यावरती डिझेल आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे जर बल्ब लावला तर प्रकाशाकडे आकर्षित होऊन भुंगेरे या पाण्यामध्ये पडतील. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ते आप भुंगेरे नष्ट होतील आणि भुंगेरे नष्ट झाल्यामुळे पुढील जी अवस्था आहे अळी अवस्था, ती तयार होणार नाही. भुंगेरे अवस्था आपण जर नष्ट केली, पुढच्या तीनही अवस्था तयार होणार नाहीत. त्यामुळे अशा प्रकारे आपण एक प्रकाश सापळा प्रत्येक शेतकऱ्यांना बसवणे गरजेचं आहे. एक भुंगा हा जवळजवळ सत्तर ते ऐंशी अंडी देतो, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान होते. त्यामुळे शेत प्रत्येक शेतकऱ्यांनी अशा प्रकारे प्रकाश सापळा बसणे गरजेचे आहे. मी कृषी विभागाच्या वतीने आवाहन करतो, सर्वांनी अशा प्रकारे सापळे बसवावेत.